जय श्री स्वामी समर्थ. आज आपण बनवणार आहे झणझणीत अशी शेवभाजी. शेवभाजीसाठी मी लागणारं साहित्य मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. त्यासाठी मी दोन टोमॅटो घेतलेले आहेत, दोन कांदे घेतलेले आहेत, बॅडगी मिरच्या चार घेतलेल्या आहेत, हिरव्या मिरच्या चार घेतलेल्या आहेत आणि भाजलेले शेंगदाणे एक वाटी घेतलेला आहे, लसूण आठ ते नऊ पाकळी घेतलेले आहेत आणि आल्याचा तुकडा एक घेतलेला आहे. आणि हे सगळं मी आता मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे. आणि कोथिंबीरही थोडे घातले आणि थोडा कढीपत्ता घातला आहे. आता हे वाटण मी मिक्सरला लावून वाटून घेणार आहे. आणि याच्यामध्ये एक वाटी मी सुकं खोबरं पण घातलेलं आहे किसलेलं, ते पण मी याच्यासोबत बारीक वाटून घेणार आहे. हा आहे शेवभाजीचा मसाला. आता आपण शेवभाजी बनवायला घेऊया. तर गॅसवरती मी एक पातेलं ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी थोडंसं तेल घेणार आहे. ओके, आता गॅसवरती मी पातेलं ठेवून त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे गरम होण्यासाठी. मस्त असं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. आता फोडणीसाठी मी खडे मसाले घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये तमालपत्री आहे, थोडी बदाम फूल आहे, दालचिनी आहे, जिरे आहे, मोहरी आहे आणि हिंग देखील आहे. इथं मध्ये हिंग आहे, ती देखील आहे. ते मी एकदमच सगळं असं तेलामध्ये घालणार आहे. आता याच्यामध्ये मी थोडा कढीपत्ता देखील घालणार आहे. हां, आता कसं ताड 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 वाजलं, मग मजा आली. आता खडे मसाले थोडे परतून झाल्यानंतर, चांगले भाजल्यानंतर याच्यामध्ये थोडे हे मी बॅडगी मिरच्या घेणार आहे, ते देखील याच्यात घातलेले आहेत. त्याला पण चांगलं जरा भाजू द्यायचं आहे. आता यामध्ये मी कांदा घालणार आहे बारीक केलेला, मस्त असा कांदा घालायचा. आता हे कांद्याला चांगलं परतून घ्यायचं, लाल होईल तोपर्यंत परतून घ्यायचं, एकदम भारी असं. असं मस्त खड्या मसाल्यांचा वास भारी आला आला सांगू फोडणीचा, लय भारी वाटते. कांदा हा चांगला भाजलेला आहे. आता याच्यामध्ये मी जे तयार केलेला मसाला होता ना मगाशी मिक्सरमध्ये तुम्हाला दाखवलो होतो, तो मसाला आता आपण याच्यामध्ये घालून चांगलं भाजून घ्यायचा आहे. हे बघा, सगळं काही या मसाल्यामध्ये प्रॉपर, एकदम प्रॉपर चांगलं भाजून घ्यायचं असं. तर चार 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 भाजून घ्यायचं एकदम मस्त असं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आपण याला. हे बघा, मसाला आपला चांगला भाजलेला आहे, तेल सुटले सगळं साईडून. हे बघा, एक नंबर भाजला आहे. तर अजून याला भाजायला लागलं की खाली लागायचं, ते करपायला लागायचं. आता आपण जरा गॅस मंद ठेवायचा आणि बाकीचे मसाले घालायचे हो. त्याच्यामध्ये घालतो पहिल्यांदा मी हळद, अर्धा चमचा हळद. आणि आता याच्यात काय घालायचं, आपल्या सगळ्यांच्या माहितीची मिरची पूड, काश्मीरी मिरची पूड दोन तीन चमचे काश्मीरी मिरची पूड. तिखट कमी जास्त आपल्या चवीनुसार आपण करायचं. मी तीन चमचे काश्मीरी मिरची पूड घातले. अजून एक यात महत्त्वाचा घटक जाणार, ते म्हणजे अजून एक तीन चमचे ही आपली कोल्हापुरी कांदा लसूण चटणी चरचरीत एकदम. एक, दोन आणि ही तीन. लय भारी फ्लेवर होतोय कोल्हापुरी चटणी घातली की, एकदा घालून बघा. आता काय करायचं, मिक्स करायचं सगळं हे असं मस्त असं मिक्स करायचं. जरा गॅस बारीक ठेवायचा, नाहीतर खाली लागतंय, करपलं की आपली चव सगळी बिघडली मग. आता याच्यामध्ये काय घालणार आहे मी, नेहमीच आपलं मीठ, मीठ जरा घालायला लागते हो चवीसाठी, त्याशिवाय काय आहे. एवढं मीठ घेतो बघा मी, सगळीकडं असं मस्तपैकी घालतो, असं सगळं मिक्स करायचं. आणि हा मसाला ना असा बघा ह्या स्टेपला असं भाजून झालेला आहे. ह्याच्यामध्ये पाणी वगैरे न घालता तुम्ही हाय असं मस्तपैकी फ्रीजला ठेवून एक चार पाच दिवस तर आरामात वापरू शकताय. आणि ह्यातला मसाला थोडा काढून शेवभाजीला तुम्ही दुसऱ्या आणि कोणत्या रसभाजीला सुद्धा वापरू शकताय. एक नंबर लागते. ह्यात कोणती बी उसळ करा, पातळ भाजी करा, लय भारी लागते. आणि शेवभाजी तर नादच खोळा. आणि एक ह्याच्यात माझं सिक्रेट साहित्य जाणार आहे, कोणाला सांगू नका, ते म्हणजे चिमटभर साखर. चिमटभरच घालायची, लई चव बदलत्या डिशची, बघा घालून. आता ह्यो सगळा मसाला आपला चांगला भाजून झाला आहे. आता ह्याच्यामध्ये मी घालणार आहे पाणी. तुम्ही गरम पाणी घालून घ्यायचं चालतंय, मी गार पाणी घालतोय. आता याच्यातच उकळतो. त्याच्यामध्ये मी घातले पाणी, सगळं मिक्स करून घेतो एकदम हे असं. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी घालून तो मसाला होता ना सगळा वाटलेला, ते सगळं मिक्स, त्याला तर अजून मसाला भरपूर होता हो, ते वाया नाही घालू द्यायचं. ते पण यात पाणी घालून खळवून यावं, सगळं खळबळून यात घालायचं, वेस्टेज करायचं नाही. हे बघा मस्तपैकी असं पाणी घातले त्यात मी मिक्सरमध्ये खळबळून हे असं. आता मी यात घालतो थोडी कसुरी मेथी. आता हे सगळं उकळलं ना तर ह्याच्यामध्ये आपण शेव घालायचा आहे. तर ह्याच्यासाठी शेव कोणता वापरायचा, आता ही आहे माझ्याकडं शेव, ही आमच्याकडे अशी शेव मिळते, तुमच्याकडे पण मिळत असेल. तर ह्याला तिका गाठिया म्हणतात. ही अशी जरा कडक असते आणि खायला असं मसाला वगैरे सगळा घातलेला असतो आणि तिखट असते, थोडी कुरकुरीत असते एकदम कडक. आणि दुसरी असते ती पिवळी, ती भावनगर. तर त्याच्यात कसं होते, ती भुसभुशीत असते आणि ती ह्याच्यात घातली की मग या शेवभाजीचं बेसनच आपण खायचं. मग त्याच्यामुळे ह्याचं काय होते, हे मस्त लागते शेव, ही खास शेवभाजीसाठी बनलेली असते, तर ही वापरायची, एक नंबर होते. तर उकळल्यानंतर आपण ही शेव याच्यामध्ये घालायचं आहे, मस्त असं ताव मारायचं आहे.
आता हे मस्त असं उकळा लागले. आता याच्यात आपण घालायचे आहे शेव, अजून थोडी शेव. तर शेव याच्यात जरा शिजली ना तर आणखीन थोडेसे घट होते आणि त्याच्यामध्ये तो शेवचा पण अर्क उतरतोय, तर आणखीन भारी लागते. तर याला एक पाच मिनिट आपण शिजू द्यायचं मस्तपैकी. थोडं कोथिंबीर घालतो. आपली मस्त शेवभाजी तयार झालेली आहे. आता याला आपण काढायचं आहे खाण्यासाठी. एक नंबर अशी शेवभाजी तयार झालेली आहे. तर मस्तपैकी बाउलमध्ये काढून घेतो मी सरसरीत शेवभाजी. आणि माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. याच्यावरती मी कोथिंबीर घालतो मस्त अशी.